श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिना जो आहे, ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान देवादिदेव महादेवांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे कार्तिक महिना भगवान विष्णुदेवांना समर्पित आहे आणि त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाला देखील समर्पित आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे, कारण की मार्गशीर्ष महिन्याचे या दिवसाचे महत्त्व, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेवांची पूजा सेवा करणे हे अतिशय अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केलं जातं. यासोबतच माता लक्ष्मीची पूजा देखील केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत अवघ्या महाराष्ट्रात अनेक भागामध्ये केलं जातं. या व्रतांचं पालन केल्याने भक्तांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश, सुख, समृद्धी येते. त्याचप्रमाणे जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीचे आयुष्य सुखी होते. मार्गशीर्ष महिना 21 नोव्हेंबर पासून सुरू झालेला आहे आणि प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी खास विशेष मानला जातो. म्हणूनच हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्य अधिक फलदायक ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेवांची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये अनेक प्रकारचे व्रत, वैकल्य, सेवा ह्या घरामध्ये आपण करत असतो. त्याचबरोबर सत्यनारायण असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असेल, स्वामी चरित्र ग्रंथाचं पारायण असेल, नवनाथ ग्रंथाचं पारायण असेल, अशा अनेक प्रकारच्या सेवा आपण करत असतो. परंतु तुम्हाला माहित आहे का, या महिन्यामध्ये काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. हे नियम जर आपण पाळले तर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचे जे फळ आहे तर ते मिळेल. कारण की भगवान विष्णुदेव स्वतः म्हणतात की महिन्यामध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे हा मार्गशीर्ष महिना भगवान विष्णुदेवांना समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहे. त्यामध्ये घरामध्ये आपल्याला या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही करायच्या नाहीत, खायच्या नाहीत. या भाज्या जर आपण खाल्ल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट होते, नाराज होईल. केलेल्या सेवेचं आणि उपायांचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला कदापि मिळणार नाही. अनेक प्रकारचे दुःख संकट जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतील. घरामध्ये अनेक प्रकारचे वाईट दोष जे आहेत तर ते तयार होतील. त्यामुळे या महिन्यामध्ये काय करावं, काय करू नये, कोणत्या भाज्या आपल्याला नेमक्या करायच्या नाहीये घरामध्ये आणि त्या खायच्या देखील नाही, अशी सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्याला पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करायची असते. मार्गशीर्ष महिन्यात 3 पवित्र पाठांचं महत्त्व आहे. या महिन्यामध्ये तुम्ही भगवान विष्णू देवांचं विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्ष हे दिवसातून 2 ते 3 वेळा आवर्जून वाचावं. या महिन्यात श्रीमद भागवत ग्रंथ बघण्याचे महत्त्व आहे. स्कंद पुराणात लिहिलेले आहे की घरात जर भागवत असेल तर दिवसातून 2 वेळा त्याला नमस्कार आवर्जून करावा. या महिन्यात आपल्या गुरुला, इष्ट देवतेला ओम दामोदराय नमः म्हणत नमस्कार केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे नाहीसे होतात. या महिन्यात शंखामध्ये तीर्थाचे पाणी भरून घरात देवांच्या वरून शंख मंत्र म्हणून फिरवा. नंतर हे पाणी घराच्या भिंतीवरती शिंपडा. यामुळे घराची शुद्धी होते, शांतता नांदते आणि त्रास देखील दूर होतात. याच महिन्यात कश्यप ऋषींनी काश्मीर सारख्या सुंदर प्रदेशाची निर्मिती केली. याच महिन्यात महोत्सवाचे आयोजन करावे, हे खूप शुभ मानले जाते. या महिन्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची जास्तीत जास्त वेळ पूजा करावी. या महिन्यापासून संध्याकाळची उपासना करणे अनिवार्य असते. मार्गशीर्ष महिन्यात तेलाची मालिश करणे खूप चांगले असते. या महिन्यात पवित्र नदीमध्ये स्नान करण्याची संधी मिळत असल्यास ती गमावू नका. त्याचबरोबर नदीमध्ये तुम्हाला जर किंवा तीर्थस्थानी तुम्ही जर गेले तर आवर्जून स्नान करा. या महिन्यापासून जाड कपड्यांचा वापर सुरू करावा. भगवान श्रीकृष्णाला तुळशीच्या पानांचा नैवेद्य दाखवून त्याला प्रसाद स्वरूप घ्यावं. या महिन्यामध्ये काही गोष्टी आपल्याला शक्यतो करून टाळायच्या असतात. त्यामध्ये या महिन्यात वादविवाद, राग आणि कटुता टाळा. या महिन्यात घरात राग, आरडाओरड, भांडणे करणे अतिशय अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे ग्रहदोष वाढतात आणि घरातील शांतता बिघडते. त्याचप्रमाणे margshirsh महिना हा भगवान श्रीकृष्णांचा अतिशय अत्यंत पवित्र महिना असल्यामुळे सात्विक अन्न खावं. या महिन्यात उशिरापर्यंत जागरण केल्यास शरीरावर आणि मनांवरती वाईट परिणाम होतात. या महिन्यात घर नेहमी स्वच्छ ठेवावं. धूळ, कचरा, कोळी, जाळं, त्याचबरोबर गोंधळ असलेल्या वस्तू ज्या आहेत घरामध्ये त्या ठेवू नये. घरातील लक्ष्मी जी आहे तर ती दूर जाते. त्यामुळे आपल्याला घराची स्वच्छता ठेवायची आहे. देवघराजवळ चप्पल बूट वापरणे, देवासमोर चुकीची भाषा बोलणे, देवांसमोर नकारात्मक विचार ठेवणे हे दोषदायक मानले जातात. त्यामुळे देवघरात आवाज, राग किंवा अस्वच्छता नको. सोमवार आणि गुरुवार केस कपडे धुणं टाळावं. काही परंपरानुसार मार्गशीर्षातील सोमवार गुरुवार हे शुभ मानले जात असल्याने या दिवशी केस धुवू नये. त्याचबरोबर देवतांची उपेक्षा करू नका. रोजच्या रोज आपली पूजा करावी. रोजच्या पूजा सोडून देणे हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे रोजच्या रोज आपल्या देवघरामध्ये दिवा लावावा, तुळशीची रोज पूजा करावी. या महिन्यात कोणी मागणार आलं तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका, परंतु जुनी तुटकी खराब वस्तू दान करणे निषिद्ध आहे. घरात मोठा वादविवाद किंवा नकारात्मक निर्णय घेऊ नका. या काळात घर विकणे, नात्यात तोडफोड करणे, कठोर निर्णय टाळावे असे सांगितले जाते. तिजोरी, पूजास्थान किंवा देवघर अव्यवस्थित ठेवू नका. तिजोरी अस्वच्छ किंवा अव्यवस्थित असल्यास धनहानी होते असे देखील मानले जाते. जर तुम्हाला या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळल्या तर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा देवी महालक्ष्मीच्या कृपेने खूप छान आणि भरभराटीचा जो आहे तर तो जात असतो. मार्गशीर्ष महिन्याचे कठोर नियम आहेत आणि हे आपण पाळले पाहिजे, कारण की माता लक्ष्मी ही त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णू देवांची सेवा केली जाते. मार्गशीर्ष महिना आयुष्य बदलून टाकणारा महिना असतो. या महिन्यात केलेली चूक ही माता लक्ष्मीला आपल्यापासून दूर करू शकते. त्यामुळे या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. जर या चुका जर आपण टाळल्या तर संपूर्ण आपलं आयुष्य जे आहे तर ते सुखमय होतं. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरातील महिला जी आहे तर ती मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास व्रत करत असते. गुरुवारच्या दिवशी आपण केस धुवत असतो, पण ही एक सर्वात मोठी चूक आपल्याला टाळायची आहे की गुरुवारी केस धुवायचे नाही, तर तुम्हाला बुधवारी केस धुवायचे असतात आणि त्यानंतर गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये व्यवस्थित साफसफाई स्वच्छता करून माता लक्ष्मीची पूजा जी आहे तर सेवा जी आहे तर ती करायची असते. बुधवारी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं. गुरुवारी सुद्धा घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते आवर्जून करावं. त्याचबरोबर एखादी सुवासीन महिला जर आपल्या घरामध्ये आली तर आवर्जून आपल्याला तिचा मान सन्मान करायचा असतो, काहीतरी खाण्यासाठी पिण्यासाठी तिला द्यायचं आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये रोज जर शक्य असेल तर तुम्हाला श्री सुक्तम कनकधारा स्तोत्रम पठण आवर्जून घरामध्ये करायचं आहे. एखाद्या मंदिरामध्ये आवळ्याचं झाड जे आहे तर ते आवर्जून दान करा किंवा तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही आवळ्याचं झाड जे आहे तर ते लावू शकता, कारण भगवान विष्णुदेव हे जे आहेत ना तर ते आवळ्याच्या झाडावरती निवास करतात. त्यामुळे जर आवळ्याचं झाड आपल्या घरामध्ये असेल तर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात निवास करत असतात. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत. आता त्याचबरोबर बघा की या महिन्यामध्ये नेमक्या आपल्याला कोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या खाणं संपूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाची भाजी जी आहे तर ती म्हणजे वांगी. वांगी मार्गशीर्षातील तामसी पदार्थ, तामसी आहार मानला जातो. या काळात देवी देवतांची पूजा वाढते आणि वांगी जे आहे तर हे अशुद्ध मानली जाते. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी येते, त्यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही वांग्याची भाजी जी आहे तर ती करतात आवर्जून, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी आवर्जून खाऊ शकता. परंतु इतर दिवशी जी आहे तर ती आपल्याला वांग्याची भाजी जी आहे तर ती संपूर्णपणे वर्ज्य करायची असते. हे काही नियम सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाळायचे असतात. विशेषतः संकष्टी चतुर्थी, पौर्णिमा, अमावस्या तिथी, एकादशी या दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला वांगी जी आहे तर ती खाणं पूर्णपणे टाळायचं आहे. जर संपूर्ण मार्गशीर्ष महिना वांगी खाणं सोडलं तरी सुद्धा चालेल, फक्त तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याची भाजी ही आवर्जून करू शकता. त्यानंतर समोर म्हणजे कांदा लसण, कांदा लसण जो आहे तर तो तामसिक आहारामध्ये येतो. कांदा लसण हा राहू आणि केतूचा प्रतीक मानला जातो, त्यामुळे शक्य असेल तर कांदा लसूण सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. नसेल कांदा लसूण शक्य तर तुम्ही नाही वर्ज्य केला तरीही चालेल, परंतु जमलंच तर आवर्जून करा. किमान आपण ज्या दिवशी पूजा पाठ व व्रत वैकल्य करतो, देवी देवतांना नैवेद्य दाखवतो, तर त्या दिवशी तरी आपल्याला त्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो टाकायचा नाहीये. यानंतर म्हणजे तो म्हणजे मुळा. काही परंपरामध्ये मुळा हा सुद्धा संपूर्णपणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण निषिद्ध मानला जातो, कारण मुळ्यात तिखट आणि तीक्ष्ण गुण असतात. हिवाळ्यातील शरीरातील वात वाढवतो, मुळा त्याला अजून चालू शकतो. काही घरात हा नियम पाळला जातो. अति तिखट अति आंबट भाज्या जसं की मिरची, चिंच, कोकम, आंबट भेंडी भावना असते की हे पदार्थ मन स्थिर आणि आयुर्वेदिक त्रिदोष वाढवतात. त्यामुळे शक्यतो करून भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये खाणं जे आहे तर ते टाळायचं आहे. मग तुम्ही महिन्यामध्ये संपूर्णपणे मांसाहार जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा असतो. जर शक्य असेल तर आवर्जून संपूर्ण margshirsh महिना मांसाहार हा वर्ज्य करा. कोणतीही अंडे, मटण, मांस, चिकन जे आहे तर ते घरामध्ये चुकूनही करू नका किंवा खाऊन येऊ नका. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवन करू नका, नाहीतर याचे दोष आपल्याला लागतात. मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही कोणत्या भाज्या खाव्यात हे सुद्धा आपल्याला सांगितलं जातं. त्यामध्ये जसं की लाल भोपळा म्हणजे दुधी भोपळा, शेवगा, कारले, पालक, कोबी, मेथी, चवळी, पालेभाज्या सर्व तुम्ही खाऊ शकता. जसं की गाजर, बीट यासारख्या सात्विक ज्या भाज्या आहेत तर त्या आपण आवर्जून खावा, जेणेकरून आपल्या शरीराला ते व्यवस्थितपणे प्रोटीन सुद्धा देत असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला काही भाज्या ज्या आहेत तर त्या खायच्या नाहीये आणि काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपण घरामध्ये बनवून खाऊ शकतो. तर सांगितल्याप्रमाणे जो नियम तुम्हाला शक्य होईल किंवा जी भाजी तुम्हाला शक्य होईल तर ते नियमांचं आवर्जून जास्तीत जास्त पालन करण्याचा प्रयत्न करा. किमान आपल्याला एवढा एक महिन्याचा आपल्याला त्याचं पालन करायचं आहे. किंवा जसं की आपण काही ठराविक तिथी असतात तर त्या तिथींवरती आपण वांग्याची भाजी जी आहे, जसं की एकादशी असेल तर एकादशीला वांग्याची भाजी करत नाहीत, खात नाहीत. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला असे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत, सर्वांनी फॉलो करायचे आहेत. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून तुम्ही नियमांचं पालन कराल अशी अपेक्षा करते. जी काय छोटी मोठी सेवा झालेली आहे तर ती स्वामींच्या चरणी रुजू करते. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.